कोल्हापुरातील श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगर परिसरामध्ये सध्या उत्साह पाहायला मिळतोय, कारण श्रावण षष्ठी यात्रा इथं भरलेली आहे आणि या यात्रेमध्ये लाखो भाविक दाखल होत असतात. याचा फायदा सुद्धा आता करून घेतला जातोय. ज्योतिबा डोंगरावर श्रावण षष्ठी यात्रेमध्ये आता अन्न आणि औषध प्रशासन विभागाच्या वतीनं 400 किलो बनावट बर्फी पेढे जप्त करण्यात आलेले आहेत. आणखी तपशील घेऊयात, प्रतिनिधी शेखर पाटील आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. शेखर, काय नेमका हा सगळा प्रकार घडलाय, सविस्तर सांगा.
रिद्धी, श्रावण षष्ठी यात्रा जी आहे ती ज्योतिबा डोंगर या ठिकाणी भरत असते. मोठ्या प्रमाणात भाविक येतच असतात ज्या पद्धतीने आपण सांगितलं. मात्र हे सगळ्या गर्दीचा फायदा जो आहे तो काही दुकानदारांनी घेतल्याचं समोर आलेलं आहे. कारण या यात्रेत तब्बल 400 किलो बनावट बर्फी पेढा जो आहे तो आता अन्न व औषध प्रशासनाकडून जप्त करण्यात आलेला आहे. चोपडाई देवीची श्रावण षष्ठी यात्रा जी आहे ती काल संपन्न झालेली आहे आणि त्या सगळ्या यात्रेच्या दरम्यान लाखो भाविक जे ते ज्योतिबा डोंगरावरती आले होते. मात्र या सगळ्यांचा फायदा घेत काहींनी बनावट पेढे जे आहेत ते खरेदी केले होते आणि तेच पेढे याच डोंगरावरती विकले जात होते. या संदर्भात त्याच ग्रामपंचायतमधल्या काही सदस्यांनी अधिकाऱ्यांनी या संदर्भातला आवाज उठवला आणि तात्काळच अन्न व औषध प्रशासनाला याबाबत कल्पना दिली. अन्न व औषध प्रशासनाचे काही अधिकारी आहेत ते तात्काळ त्या ठिकाणी दाखल झाले आणि पेढ्याचे नमुने जे आहेत ते आता तपासणीसाठी पुढे पाठवलेत. मात्र एक अशा पद्धतीनं कमी दरामध्ये विकले जाणारे हे पेढे जे आहेत ते अतिशय धोकादायक आहेत आणि म्हणूनच याची विल्हेवाट देखील काल लावण्यात आलेली आहे. शिवाय जिल्हाधिकाऱ्यांनी देखील याची गंभीर दखल घेतली असून या पेढ्यांचे नमुने जे आहेत ते तपासणीसाठी पाठवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि हे सूचना दिल्यानंतर आता नमुन्यांमध्ये किती घातक पदार्थ देखील त्यामध्ये आहेत का याची तपासणी होईल.
जी
शिवाय हे मानवी शरीरासाठी किती धोकादायक हे देखील समोर येईल. मात्र एक मोठा प्रकार जो आहे तो ज्योतिबा डोंगरावरती समोर आल्याचं पाहायला मिळते.
जी
रिद्धी.
अगदी शेखर, धन्यवाद या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.